विद्यार्थी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण एक विज्ञानाचा छोटासा आणि छानसा प्रयोग बघणार आहोत. आपण दररोज सूर्य बघतो, बघतो ना? सूर्याची किरण पण आपण दररोज बघतो, पण तुम्हाला माहिती आहे का सूर्याच्या रंगांमध्ये अ, किती, म्हणजे सूर्यांच्या किरणामध्ये किती रंग असतात माहिती आहे का? तर असाच एक छानसा आपण प्रयोग बघणार आहोत की सूर्याच्या किरणांमध्ये अ, कोणते कोणते रंग असतात. अ, काही गेस करता येईल का किती रंग असतात? अ, दोन असतात, चार असतात, किती असतात? हा, आठ रंग असतात. अ, तो म्हणतो दहा, अ, सात म्हणते ही अजून, अ, म्हणजे आहे सहा, म्हणजे असे आपल्याला वाटते की कितीतरी रंग असतील, पण आपण सूर्याच्या किरण बघितलं तर पिवळ्या रंगाचे दिसतात आपल्याला, बरोबर की नाही? पण तुम्हाला आज मी असा एक प्रयोग दाखवणार आहे की ज्यामध्ये सूर्याची किरणांमध्ये ऍक्च्युअल किती रंग आहेत ते दाखवणार आहेत आणि त्याचं माहिती सांगतो. सूर्याच्या किरणांमध्ये एकूण सात रंग असतात. किती? सात. दहा नसतात, आठ नसतात, चार नसतात, पाच नसतात, सात रंग असतात. मग सात रंग कोणत्या कोणते असतात त्यासाठी एक छोटासा आपण प्रयोग बघूया. त्यासाठी आपल्याला एक स्केल लागणार आहे. स्केल आहे कोणाकडे? किरणांमध्ये एकूण सात रंग असतात हे शोधण्यासाठी आपण एक साहित्य घेतलेलं आहे. साहित्याचं नाव आहे स्केल. सगळ्यांकडे ही असते. तर बघा हिला आपण काय करूया, अं, असं सूर्यांच्या किरणांमध्ये आपण दाखवलं समजा या पद्धतीनं सूर्याच्या किरणांमध्ये आपण दाखवलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सूर्याच्या किरणांपासून अं, सूर्यांच्या किरणांमध्ये दडलेले कलर दिसतील आहे. बघा या पद्धतीने, हे बघा इथे दिसतात आहे, हे बघा, दे तिकडे बघा, दिसले? हा, सावली तुमची दूर करा थोडी, म्हणजे लवकर दिसेल आहे, म्हणजे मध्ये येऊ नका, ऊन येऊ द्या. हे बघा इथे पण तयार झालेलं आहे. हे बघा रंग, एकूण सात रंग दिसतात. किती रंग? सात रंग. आणि ते सात रंग कोणते कोणते आहेत? ता ना पी ही नि पा जा, जे आपण म्हणतो ताना, ताना पी ही नि पा जा म्हणजे ता म्हणजे तांबडा, नी म्हणजे निळा, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, पा म्हणजे पारवा, या पद्धतीचे, जा म्हणजे जांभळा. तर लक्षात आलं? तुम्हाला आवडला प्रयोग? चला, thank you.